हे आमचं नव्हं, आम्ही असं वागलो नाही, आम्ही असं वागू शकत नाही. आम्ही कोल्हापूरकर प्रेमळ आहोत. आम्ही एखाद्याला शिव्या देतो प्रेमानं, प्रेमानं. हे फालतूपणा आहे. सध्या मी भरपूर डोक्यात माझा विचार होता की मी सपोर्ट करेन, मला कोल्हापूरनं मोठं केलं आहे, सांगलीनं मोठं केलं आहे, साताऱ्यानं मोठं केलं, या पश्चिम महाराष्ट्रानं मोठं केलं, मला मोठं केलं, सो मी यांच्यासाठी उभा राहीन. आणि बघितल्यानंतर मला असं कळालं की रुचिता कोल्हापूरमधून आल्या, तुमची ती अनुश्री सातारा साईडनं आले, पण तुमचं वागणं तुमचं खेळणं असं आम्ही तुम्हाला सपोर्ट करावं असं नाही आहे. आम्ही तुम्हाला सपोर्ट करेन, आजही करेन, उद्याही करेन, शेवटच्या क्षणापर्यंत करेन, पण तुमचा हा खेळ बदलला पाहिजे. शिवीगाळ करणं, पाहिजे त्या थराला जाऊन बोलणं,
नाही करणार आहे ड्युटी.
मूर्ख आहेत का?
हो, मूर्ख आहे आम्ही, नालायक आहे, बेशरम तुझ्यासारखं.
बरं एका मुलीनं एका मुलीशी असं बोलणं मला अजिबात आवडलेलं नाही. मी एक कोल्हापूरकर म्हणून, मी एक महाराष्ट्रीयन, पश्चिम महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला म्हणून मी मराठी लोकांना मदत करेन म्हणून मी होतो. त्याच्यानंतर येतो विषय फोकस इंडियन. फोकस इंडियन हा चतुर आहे, म्हणजे खेळाच्या दृष्टिकोनातनं योग्य आहे. त्याचे इन्फ्लुएन्स त्याच म्हणजे ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणून आम्ही त्याला सपोर्ट करू, पण त्या इन्फ्लुएन्सर लोकांचा सपोर्ट मिळणार आहे म्हणून तुमच्या चेहऱ्यावरती जो माज दिसतोय तो दिसता कामा नये. मला पर्सनली बघा, फोकस करण हा माझा खूप चांगला मित्र आहे. करणशी मी बोलतो, करणच्या वडिलांशी मी बोलतो, त्यांच्याशी बोललो आहे देखील. कोल्हापूरमध्ये करणला एक हेल्प हवी होती तेव्हा आम्ही त्याला मदत केली देखील. नातं एका साईडला, पण ते दिसतंय. आणि तुझा खेळ सुधारण्यासाठी तुला तो मूव चेंज करावा लागेल की बाहेर भाई हमारे लोग बैठे, बंद कर, गरज नाही आहे. तुला काय हवं आहे? खेळ. तुझ्याकडे बुद्धिमत्ता छान आहे, छान फुटेज खातोयस तू, छान कॉमेडी करतोयस तू. फक्त एक गोष्ट जी ॲटिट्यूडमध्ये दिसायला लागल्यात ना काही गोष्टी नको आपल्याला. छान खेळ, आम्ही आहोत बाहेर, छान खेळ असतं. आम्हाला जर वाटायला लागलं की बाई ॲटिट्यूडच दाखवायला, मग आम्ही नाही आहे बाहेर. म्हणजे हे क्लिअर. तुझी माझी मैत्री मैत्रीसाठी मैत्रीपर्यंत. हिथं महाराष्ट्राला जे दिसणार आहे त्याच्यावर आम्ही बोलणार आहे. मला म्हणजे पर्सनली ही एकच तुझ्यातली गोष्ट खटकली, ती एकच की तुझ्या बोलण्यामध्ये तो ॲटिट्यूड होता की भाई मला नाही फरक पडत, बाहेर भेटाया मग नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपले बापट, राकेश बापट, म्हणजे त्यांच्यावरती जो अनुश्रीने आरोप केला आणि त्या मुद्दा काढून भांडण केलं.
मला कोणी नाही हलवू शकत माझ्या घरून. मला उठवलंस ना, तिथे माझ्या डोक्यात गेलास तू.
Say that again.
तिचं चुकलंच आहे,
आयुष्यात मी पंचवीस वर्ष एवढं काम केलं, कोणाची हिंमत आहे की मला असं कोणी बोलेल?
तिचं चुकलं.
सगळ्यात पहिला तर या गोष्टीची आम्हाला लाज वाटली, आम्ही पुरुष आहोत. म्हणजे त्या माणसानं तुला विनंत्या केल्यावर तो बेड तुझा नाही आहे, त्या बेडवर झोपायचा अधिकार तुला नाही आहे, त्यातनं तू तिथंच येऊन झोपतेस. बरं आता उ झोपेतनं उठलीच आहेस तर भांडण करत बसण्यापेक्षा उठून एवढी झोप आली तर उठ आणि बाजूला जा आणि झोप. म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये तुला त्या प्राजक्ताला तू काहीतरी बोललीस वेडं वाकडं अनुश्री, त्या बोलल्यानंतर त्या प्राजक्तानं काय म्हटलं, बाई जाऊ दे तिकडे मी चालले. हे जे तिनं केलं ना, हे तुला करायचं होतं त्या बेडवरती. एवढं सोपं आहे. तू तिथं तुला दिसणार, अरे गरज आहे का दिसणार ना तू. योग्य मुद्द्यात हात घाल, योग्य गोष्टी बोल. ती रुचिता पण येत्या, कोणाचा मुद्दा चालू आहे बघत्या, त्याच्या धाड करून उडी मारत्या. उडी मारला का ते विहीर आहे गट्टा मारायला येऊन.
किती मच्छर, किती मच्छर, किती टाळ्या आणि किती वेळा डोळे मारतोय.
इंग्लिश आहे, इंग्लिश आहे ते.
शहानिशा कर, अभ्यास कर, बघ कोण काय बोलाले, कोण काय वागाले, कोण कुठल्या गोष्टीचा फायदा घ्यायलाय. हळू आहेत ना तुझ्याकडे अजून शंभर दिवस आहेत. असं वागली तर तुझ्याकडे चोवीस दिवस सुद्धा मिळणार नाहीत तुला. अठ्ठावीस दिवस, चोवीस दिवस, याच्या अठ्ठावीसाव्या दिवशी तू त्याच्या आतच बाहेर येशील असं वागलीस तर. नाही करणार हे लोक सपोर्ट, आम्ही पण नाही करणार सपोर्ट. तुला शहाण्यासारखं वागायला लागेल. आणि ते विशालबद्दल बोलायचं म्हटला, ते उघडं एक तर उघडं नागडं शब्द बोले नकाश, शब्द जपन वापर.
मम्मी, मी उमेदवारी केली मम्मी.
मराठी बिग बॉस आहे, मराठी स्पष्ट उच्चार करणाऱ्याला तिथे घेतलं पाहिजे. उच्चार तुमचे शब्द स्पष्ट होत नाही आहेत, मार्केटला ते निगेटिव्ह दिसणार. मागच्या वर्षीचं कास्टिंग कसं होतं, एक साईडला चांगल्या विचाराचे आणि ग्राउंड लेवलचे लोक होते, एक साईडला उच्च विचाराचे आणि हाय लेवलचे लोक होते. त्याची हे बरोबर कम्पेअर झालेलं. म्हणजे एक आत्ता हे तर ग्रुपच कळणं झाल्यात मला. ते सकाळी त्याच्याबरोबर भांडते, दुपारी ह्याच्यात बसते, दुपारी त्याच्याबरोबर भांडते, संध्याकाळी ह्याच्यात बसते, ते उठते तिकडं टवळे बिवळे. अरे काय चाललंय ए रुचिता, अरे आपल्या कोल्हापूरकर लोक असे नाहीत. मला रितेश सरांनी विचारलं होतं, धनंजय कोल्हापूरकरांना रांगडेपणा बघायचा आहे, ह्याला रांगडेपणा नाही म्हणत. मी शांत माणूस आहे. मी कोल मी रितेश मी उत्तर दिलं रितेश सरांना. मी म्हटलं सर आम्ही कोल्हापूरकर लोक भांडखोर नाही आहोत, आमचा आवाज फक्त मोठा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही कोल्हापूरकरांमध्ये एक आमचं वैशिष्ट्य काय आहे की तुम्ही जर एखाद्या पै पाहुणा तुमच्याकडे आल्यानंतर त्याला एखाद्या हॉटेलमध्ये घेऊन जाऊन तुम्ही त्याला छान जेवायला घालाल, मस्त दोन हजार चार हजार पाच हजार बिल कराल. पण आम्ही कोल्हापूरकर लोक असे आहोत जे एखाद्या माणूस जर आमच्याकडे गेस्ट म्हणून आला तर त्याला घरी आणून बाबा मस्तपैकी एक दोन दोन किलो मटण आणून तरतरीत तीन चार तास त्याला शिजवून बिजवून त्याला खायला घालून मग घरला पाठवतो. प्रेमळ लोक होतो मी, प्रेमळ लोक. आता हे प्रभूबद्दल मला बोलणं म्हणजे की नाही असे हे वाटायला लागले की जणू काही ते कप डायरेक्ट प्रभूच्या घरला पाठवा आणि शंभराव्या दिवशी काय म्हणतात त्याला, औपचारिकता ठेवा सीझनची आणि हे करा. कारण काय झालं माहिती आहे काय, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या असतील, बऱ्याच गोष्टी पटल्या असतील. काय होतं आहे म्हणजे एकतर गरीब लागला,
आणि त्याच्या उपचारासाठी पंचवीस लाखाची गरज आहे. आता मी ड्रायव्हर माणूस.
एकतर त्याच्या आजाराचा विषय आला, एकतर त्यानं घरात आलेल्या पहिल्याच दिवशी आई येडामाईचं नाव काढून रडला. म्हणजे पहिल्याच दिवशी काय गरज नव्हती रडायची. बाळा हे चार पाच आठवड्यानंतर केला असतास तर तुला मा सिंपत्ती मिळाली असती. म्हणजे खूप गोष्टी अशा आहेत ज्या लोकांना दुखावतील, पण लोकांना दुखावण्यापेक्षा लोकांपर्यंत कळणं पण गरजेचं आहे की हा गेम काय ना, हा खेळ आहे. आणि खेळामध्ये एक पहिली गोष्ट, गरीब श्रीमंत काय येत नाही. तुम्ही एक वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहे का दहा वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहे ही गोष्ट येत नाही. म्हणजे उद्या उठून जर म्हणजे गरिबाला मिळू दे गरिबाला मिळू दे असं जर काय तुमच्या डोक्यात असेल तर मी उद्या उठून म्हटलो समजा महेंद्रसिंग धोनीला, विराट कोहलीला, रोहित शर्माला जाहिराती का द्यायला एखादा गरीब उचला आणि त्याला द्या. आणि गरिबालाच द्यायचं तर मग उद्या वर्ल्ड कप प्रत्येक वेळेला खेळताय त्या भारतानं जिंकायला पाहिजे, याच्यापेक्षा मग ते एखादा केनिया, न्यूझीलंड, केनिया, तो झिम्बाब्वे बिम्बाब्वे देश आहे, ह्या लोकांना द्या, ह्यांची काय तर ह्यांच्या पैसे मिळतील, यांना काय तर उद्या ह्यांच्या ह्याच्यात काय तर चांगली भर पडेल. असं नाही होत. खेळ आहे, खेळाच्या ठिकाणी रोहित शर्मा तितक्या चांगल्या पद्धतीने खेळतो म्हणून त्या त्या स्टेजला आहे. विराट कोहली आज त्याच्या काय आहे, त्याच्याकडे खेळ आहे. सो हा खेळ काय माणुसकीचा आहे, हा खेळ तुमच्या विचारांचा आहे, हा खेळ तुमच्या पेशन्सचा आहे. तर ते ज्याच्या ज्याच्याकडे आहे ते बघा, त्याला तुम्ही त्या गोष्टी द्या. शोसाठी फुटेज घेणं हे बंधनकारक आहे, कारण तुम्ही फुटेज घेतला नाही तर तुम्ही दिसणारच नाही. पण मी गरीब आहे, मला ऑपरेशन करायचं आहे की आता माझा हे आहे, माझं ते आजार आहे. आता काल त्याला अंडी दिली नाहीत आणि त्याच्यावर तो काय त्या दीपालीवर भांडला, दीपालीवर काय रुसला, रुसूनच बसला बाजूला, मला ते अंडी तुझी सपव मग देतो. मग तुझ्याकडं असताना लोकांकडे कशाला मागायला, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याच बघायचं वाकून, चुकीचं आहे ना. तुम्ही त्या गोष्टी बदला. आता इथे मेकर्सना मला मला सांगायला लागेल, मला आज सोडा दोन तीन दोन तीन गुच्छा घालतो आणि परत येतो. आता रोशन भजनकर छान आहे ना, तो आहे गरीब, तू बोलतो का मी गरीब आहे, मी गरीब आहे, मला ऑपरेशन करायचं आहे, मला घर बांधायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. तू खेळाडू म्हणून उतरला आहे तिथं. हे मी काय अजून सपोर्ट कुणाला करत नाही आहे, पण काही गोष्टी ज्या दिसत आहेत ना तिथं छान वाटतं. दीपाली मॅडम, आता त्या काल कालचा जो टास्क झाला गोणीचा, त्या प्राजक्ता संचालक होती, ती दीपाली मॅडम तिथं आली. दीपाली मॅडम तिथे येऊन काय म्हटली, दिव्याला हे कर आणि ओंकारला दे, ओंकारला गोल्डन रेशन कार्ड दे, आणि तिथून निघून गेली. आणि हिनं तोच रिझल्ट दिला. मग ठीक आहे, आपण बायस्ड होऊ शकतो. त्याच्यानंतर सोनाली तिला विचारायला गेली, तिथं दीपाली होती. सोनाली राऊत प्राजक्ताला विचारली, तिथं दीपाली होती. दीपाली ऐकली आणि मागं सरकली, सॉरी दीपाली ताई ऐकल्या आणि मागं सरकल्या. ते बोलता बोलता चुकून एकेरी आलं. दीपाली ताई आल्या आणि मागं सरकल्या. तर तो प्रश्न होता, हे बघून दीपाली ताई परत तिने आता तिचा निर्णय दिला, ते विषय बंद. अरे म्हणजे का तिने विचारायचं नाही? तिच्या मनातले जे प्रश्न होते ते विचारायचे नाहीत का तिनं? म्हणजे तुम्हाला काय तुम्हाला काय सगळं म्हणजे कळतंयच होय? तुमच्याकडं अनुभव आहे, आहे सागर कारंडे आहे ना अनुभवी. अरे किती छान खेळतो तो, कॉमेडी करतोय, करणला घेऊन कॉमेडी करतोय. अनुश्रीला त्या मुद्द्यावर बोलला, मला सुद्धा भीती वाटायला लागल्या म्हटला तुमच्याशी बोलताना. अगदी योग्य आहे, उद्या कोण बोलायला जाईल यांच्याशी? तुम्ही जर चुरपुटर चुरपुटर गोष्टीवरनं मला हातच लावला आणि मला हेच केलं आणि मला तेच केलं आणि मला तसंच केलं आणि आम्ही कसेही झोपलेलो असतो, शंभर कॅमेरा आहे तिथं, कसेही कसं झोपता तुम्ही? इंडस्ट्रीमध्ये आता आम्ही त्या घरामध्ये होतो, कुणी यायचं, कुणी कुणालाही कसंही हात लावायचा, कारण मनामध्ये त्या गोष्टीच काही नव्हत्या कुणाच्या. काही गोष्टी विषय वेगळ्या होत्या, पण आम्ही असं कुणीच नव्हतो. कोणी कुणाला सहज असं अलगद घेत होतं. त्या येऊन आम्हाला भेटायच्या, बोलायच्या, मनामध्ये भाव नव्हते ना कोणाच्या. समजून घ्या ना तुम्ही काय चाललाय, खेळ कुणीकडं चाललाय, कसा चाललाय. आता मला पन्नासपेक्षा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त कमेंट असे आहेत, अतिरेक वाटायला लागलाय, अतिरेक वाटायला लागलाय म्हणून. सो काय रितेश सरांनी हार्ड भूमिका घेणं आता या ठिकाणी गरजेचे आहे, जी भूमिका आमच्या वेळी होती. आता ह्या एपिसोडमध्ये मला बघायचं आहे, सोनालीनं तो टास्क कंप्लीट नाही केला शेणाचा, घेणार नाही म्हणजे बिग बॉसनी काय केलं, डायरेक्ट नॉमिनेट केलं. काढ ना बाहेर, काढा ना बाहेर, कशाला पाहिजे आपल्याला, कुणाची गरज आहे आपल्याला, कोण आहे ती, काढून टाका बाहेर. घनश्याम कसा रडला होता, घनश्यामवर वेळ आणली ती की नाही, किती वाईट आणली ती, ह्याच्यावर आणली पाहिजे होती सोनालीवर, त्या सोनाली राऊतवर.
त्या ओंकारला पहिला, ते ओंकार कुठं आहे बघा, त्याला पहिला एक दिवस काय करा, पेन किलरची गोळी द्या आणि झोपेची एक इंजेक्शन द्या. त्याला एक चोवीस तास वीस तास झोपू द्या. झोपून उठल्यावर त्याला हडबडून जागा करा आणि त्याला सांगा, अयो खेळ आहे, उठ, काय तर कर, दाखव काय तर. असे बरेच मुद्दे आहेत. आणि मला वाटायला लागले म्हणजे ॲक्च्युली मी ह्या गोष्टी करणार नव्हतो, पण आता मला वाटायला हे बोलणं गरजेचं आहे, कारण हे कुठंतरी तिसरीकडे चाललं आहे. आणि माझ्या कोल्हापूर सांगलीच्या लोकांनी मला मोठं केलं आणि उद्या मी त्यांच्या सपोर्टसाठी जर राहिलो नाही तर त्यांनी हे समजून घ्यावं की का राहिलो नाही, कारण हे असं वागणं आपण नाही पचवू शकणार. तिनं तिच्या गेममध्ये बदल, भांड नड छाताडावर बस, आम्ही आहोत तुझ्याशी. पण कुठल्याही थराला जाऊन खालची भाषा भाषा वापरून इतरांशी बोलू नकोस, एवढंच सांगायचं आहे. रुचिता, आम्ही करेन सपोर्ट तुला, पण तुला बदलावं लागेल. नाही तर कोल्हापूर तू आमचं प्रेम पण दाखव ना, नुसतंच काय भांडण दाखवायला लागले, प्रत्येक गोष्टीत उठतीस भांडतीस, चांगलं नाही. हा, काळजी घे, लक्ष दे. भाऊ रितेश भाऊ, सोपला शॉट तुम्हाला द्यायला लागतील जरा, ती काय अंगात घुसला म्हणा आणि द्या यांना शॉट, यांना यांची जागा दाखवा. अरे हे सगळे गाफील आहेत, काय बिग बॉस, कोण बिग बॉस, हे सगळे असे आहेत. आम्ही बिग बॉस नुसतं धनंजय म्हटलं दचकायचो आम्ही असं, म्हणजे तो भीती वाटायची आम्हाला अशी एकदम अचानक बोलले, आम्ही बोलल्यानंतर खुश व्हायचं, हे नॉर्मल असतात हे. <laughs> तुम्हाला तुमची दहशत रितेश सर दाखवायला लागल. रितेश सरांना इथं कमेंटमध्ये मेन्शन करा, त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. धन्यवाद. आणि हे सबस्क्राईब करून ठेवा. आणि कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर मी बोलायचं जर राहिलो असलं की नाही तर ती मुद्दे आठवण करा, पुढच्या व्हिडिओत ह्यासनी सोपला शॉट देतो सगळ्यांना. बिग बॉस म्हणजे चेष्टा लावल्या तुम्ही. सोसायटी फर्निचर दाताचं आपलं ब्रँडिंग, सोसायटीचं ब्रँडिंग आहे आज. कोणतर उठा आणि म्हणा जरा सोसायटी सोसायटी. हा चला, कसं वाटलं ते सांगा.